भारत न्यूज सेवन मध्ये आपला सर्वांचं स्वागत दिव्यांगांचा निधी खर्च करण्याच्या मागणीसाठी दिव्यांग बांधवांनी भीक मांगो आंदोलन करत काढला खासदार अशोक चव्हाण यांच्या घरावर मोर्चा दिव्यांगांचा आमदार खासदार निधी खर्च न केल्याने नांदेडमधील दिव्यांग बांधव आक्रमक झाले आहेत दिव्यांगांना निधी खर्च करण्यात यावा या मागणीसाठी आज नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी भीक मागो आंदोलन करत खासदार अशोक चव्हाण यांच्या चो घरावर मोर्चा काढलाय मागील अनेक वर्षापासून दिव्यांगांचा खासदार आमदार निधी खर्च करण्यात आला नाही दिव्यांगांचा हक्काचा निधी खर्च न करण्यात आल्याने दिव्यांगांना अनेक योजनांपासून वंचित राहावं लागत आहे त्यामुळे दिव्यांगांचा राखीव खासदार आमदार निधी तात्काळ देण्यात यावा अशी मागणी दिव्यांग बांधवांनी केली आहे आमदार झाले म्हणजे त्यांनी दिव्यांगाच्या निधीचा वापर केलेला आहे अरे चव्हाण प्रशासन को बाजू चव्हाण साहेब तुम बाहेर आव पोलीस प्रशासन को बाजू कोटाओव्हाण पिक्चर पिक्चरचा पिक्चर चालू का लॅन्स जा आज खरं म्हणजे सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने नांदेड शहर तथा नांदेड जिल्ह्यातील आमदार खासदारांच्या घरावर आक्रोश मोर्चा काढून आंदोलन करण्यात आलं भीक मागो आंदोलन याचं कारण म्हणजे एम पिलॅट्स मधला दिव्यांगांचा राखीव जो निधी दर दर आहे दरवर्षीचा तीस लक्ष रुपये हे खासदार महोदयांनी दरवर्षी खर्च करणं बंधनकारक आहे तसेच नियोजन विभागाचा शासन निर्णय आहे दोन हजार सोळा आणि दोन हजार तेवीस यानुसार आमदार महोदयांनी त्यांच्या स्थानिक क्षेत्र विकास निधीतला दिव्यांगाचा राखीव तीस लक्ष रुपये हा त्या त्या वर्षी खर्च करणं बंधनकारक का। आहे परंतु नांदेड जिल्ह्यातल्या आमदार खासदारांनी हा निधी खर्च नाही केला त्यामुळे आज नांदेड शहर तथा नांदेड जिल्ह्यातल्या सर्व सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने आज खासदार आणि आमदारांच्या घरावर आक्रोश मोर्चा काढून भीक मागू आंदोलन करण्यात आलं त्याचे तत्पूर्वी आम्ही सुरुवात हे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या शिवाजीनगर नांदेड येथील घरावर आम्ही आक्रोश मोर्चा काढला त्याचं कारण म्हणजे माजी मुख्यमंत्री असताना तसेच विद्यमान आमदार त्यावेळेस त्यांनी असताना कारण हा निधी जो आहे हा निधी आजपर्यंत आकर्षित आहे दुर्दैव एवढं कळलं की माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण साहेबांना जिल्हा नियोजन विभागाचं पत्र अद्याप प्राप्त झालं नाही असं आम्हाला कळलं खेदाची बाब वाटली माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या स्वाक्षरीने ते पत्र होतं जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये सुद्धा एक पत्र दिलं म्हणजे वारंवार पत्रवार करुणी दिव्यांगाचा राखीव निधी हा खर्च नाही झाला आज माननीय अशोकराजू चव्हाण साहेबासोबत आता शिष्टमंडळासोबत बैठक झाली अशोकराव आम्हाला आश्वासन दिले की मी प्रथम भोकर विधानसभा प्राधान्य देईल भोकर विधानसभा मतदारसंघातल्या दिव्यांगांना जो काही निधी खर्च करायचा आहे आमदार निधी असेल खासदार निधी हा आम्ही खर्च करेल म्हणून त्यांनी आश्वासन दिलं त्यांच्या त्यांनी जसं आश्वासन दिलं मार्च पूर्वी हे खर्च व्हायला पाहिजे तसं तर आम्ही आज पंधरा जून दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस आम्ही प्रत्येक आमदार खासदारांच्या घरावर आम्ही आक्रोश मोर्चा काढून भीकमागू आंदोलनासह विविध तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा आम्ही इशारा दिलेला आहे तसेच हा निधी जर खर्चच नाही झाला तर येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये एकाही विद्यमान पक्षाचे असतील किंवा विरोधी पक्षातले असतील आम्ही कुठल्याही माजी मंत्री असेल किंवा विद्यमान मंत्री असेल मुख्यमंत्र्यांसह प्रधानमंत्री असेल केंद्राचे कुठले असेल आम्ही त्यांना इथे कुठले सभा वगैरे हो देणार नाही आम्ही त्यांच्या सभासगळं उधळून लावू आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवून आम्ही त्यांचा निषेध करून आम्ही त्यांना इथं कुठली सभा होऊ देणार नाही